Seven wonders आहेत पूर्ण जगभरातले, हे त्यातलं पहिलं वंडर आहे. मित्रांनो, हे आहे सातवं आश्चर्य ताजमहाल आणि आपण आता ही राईड करायला चाललोय पहिली. कसं वाटतंय, भीती वाटते का रे? एक नंबर. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो तुमच्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. मित्रांनो, बरेच दिवसांनी मी मुंबईला पुन्हा एकदा आलो आहे, इंटरव्ह्यूसाठी आलो होतो. तर त्यानिमित्तानेच आपल्याला एक दिवस सुट्टीचा मिळाला आहे आणि त्यासाठी आता आपण नेरुळला चाललो आहे. आपण नेरुळमध्ये एक वंडर पार्क बघण्यासाठी चाललो आहे. तर व्हिडिओ पूर्ण एक्साइटिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. नेहमीप्रमाणे माझ्यासोबत कायम असणारा माझा मित्र अभिमन्यू माझ्यासोबत आहे. तर जाऊया आणि बघूया वंडर पार्क कसा आहे. चला.
पनवेलपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरती असलेल्या नेरूळच्या वंडर्स पार्कला आम्ही व्हिजिट देण्यासाठी गेलो होतो, जिथे तुम्ही ठाणे किंवा CST कोणतीही ट्रेन पकडून जेमतेम 10 ते 15 मिनिटात पोहोचू शकता. किंवा जर ठाणेवरून येत असाल तर पनवेलकडे येणारी किंवा बेलापूरकडे येणारी कोणतीही ट्रेन पकडून 25 ते 30 मिनिटांमध्ये या ठिकाणी येऊ शकता. आणि कुर्लावरून देखील पनवेल ट्रेन पकडून जेमतेम 30 मिनिटांमध्ये नेरूळच्या या वंडर्स पार्कला तुम्ही भेट देऊ शकता. स्टेशनवरती उतरल्यावर ईस्टकडे म्हणजेच पूर्वेकडे बाहेर पडून तुम्ही रिक्षाने 20 ते 30 रुपये देऊन सेक्टर 19च्या या वंडर्स पार्कला भेट देऊ शकता, ज्याची भेट देण्याची वेळ सकाळी 6 ते 12 आणि दुपारी 3 ते रात्री 9 इतकी आहे.
तर मित्रांनो, फायनली आपण वंडर पार्कला पोहोचलो. हे बघा, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर आतमध्ये जाऊया, तिकीट काय आहे, त्याची प्राईस काय आहे वगैरे सगळं बघूया. राईडची काय प्राईस आहेत ना, तर तुम्हाला सगळं सांगतो. चला.
या वंडर पार्कमध्ये मोठ्या माणसांसाठी 50 रुपये आणि लहान मुलांसाठी 40 रुपये अशी प्रवेश फी आहे.
तर मित्रांनो, फायनली पार्कमध्ये एंट्री केलेली आहे. बघा, राईडसाठी ना खूप गर्दी आहे सगळीकडे. तर आपण आधी फिरूया, काय काय आहे पार्कमध्ये ते पूर्ण बघूया आणि त्याच्यानंतर आपण राईड पण करूया. चला अभि, हे बघ कुठे आलोय आपण. ढोलकपूर, ढोलकपूरला आलोय. ह्याचं नाव काय ह्याचं? हां, ह्या काली आहे. मित्रांनो, Seven wonders आणि राईड्ससाठी आपल्याला जायचं आहे. बघा, गर्दी ऑलरेडी खूप जास्त आहे आणि आज सुट्टीचा दिवस पण नाही रे अभि, सुट्टीच्या दिवशी पण नाही, तरी पण एवढं गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे इकडे. वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल इकडे. समोर स्टेज आहे आणि त्याच्या समोरच बसायला पण एकदम मस्त सुविधा केलेली आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो, हे बघा. आणि रात्र झाली ना की इथे फाउंटन शो पण एक होतो. जर आज असेल तर आपण नक्की बघूया फाउंटन शो कसा आहे तो ह्याचा. ठीक आहे, आता आपण जाऊया Seven wonders बघण्यासाठी. तर मित्रांनो, फायनली आपण वंडर्स आहेत ना, Seven wonders, ते बघण्यासाठी आलो आहे. हे त्यातलं पहिलं वंडर आहे.
मित्रांनो हे बघा, हे सेकंड वंडर आहे. त्याचं नाव सांगतो तुम्हाला मी. त्याचं नाव आहे माक्सू पिक्सू. <laughs> नाव बघा आहे माक्सू पिक्सू,
माचू पिचू.
माचू पिचू. <laughs> बघा मित्रांनो, हे सेकंड वंडर आहे माचू पिचू. मित्रांनो हे आहे थर्ड वंडर. येशू ख्रिस्त आहेत ना? येशू ख्रिस्त, हा येशू ख्रिस्तांचाच पुतळा आहे.
येशू ख्रिस्ताचा फोटो.
हा बघा मित्रांनो, हे थर्ड वंडर आहे की ज्यामध्ये येशू ख्रिस्तांचा पुतळा आहे लावलेला आहे. बघा, ही तुम्ही मूर्ती बघितली असेल का कोणत्या ना कोणत्या पिक्चरमध्ये वगैरे किंवा हॉलिवूडच्या कुठल्या पिक्चरमध्ये वगैरे ना, तुम्ही नक्की हा पिरामिड नक्की बघितला असेल. पिरामिड बोलतोय,
सॉरी सॉरी.
हा पुतळा कुठे ना कुठे बघितला असाल. तर नाही बघा कलिझियम, हे जे बांधकाम आहे ना, म्हणजे हे जे वंडर आहे ना, ह्याच्यामध्ये काहीतरी पहिल्यांदा फाईट वगैरे व्हायच्या असं काहीतरी होतं ना, लढाया व्हायच्या, त्याच्यानंतर डान्स वगैरे असं काहीतरी व्हायचं ह्याच्यामध्ये. संगीत, कला, नाटके, लढाया वगैरे ह्याच्यामध्ये व्हायच्या, ज्याच्यामध्ये ना त्यावेळी 50,000 पेक्षा जास्त कॅपॅसिटी होती एकाच ठिकाणी बसून हे करण्यासाठीची. तर हे ते सेवन वंडरमधलं चौथं वंडर आहे, मस्त आहे. तर मित्रांनो हे जे स्ट्रक्चर तुम्हाला मागे दिसते ना, हे आहे पेट्रा. आता पेट्राचा अर्थ काय असतो माहिती आहे का, की एका सँडस्टोन मध्ये बनवलेली कलाकृती म्हणजे ते पेट्रा असतं, की जे ग्रीकमध्ये एका ग्रीक कौशल्याचं एक प्रतीक दाखवलं जातं. तर हे ग्रीसमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे आहे पेट्रा. की तो पाचवा ना, हा पाचवा वंडर आहे.
पाचवा.
कसं वाटलं बघा. तर मित्रांनो हे आहे सहावं वंडर, की ज्याच्यामध्ये the great wall of China म्हणजे चायनाची सगळ्यात मोठी भिंत दाखवली आहे, जी की सुमारे 21,196 किलोमीटर एवढी लांब आहे. आणि हिला बनवण्यासाठी खूप वर्ष आणि खूप माणसांचा मृत्यू पण याच्यामध्ये झाला होता. तर ही द सहावं wonder, the great wall of China. मित्रांनो हे आहे सातवं आणि आपल्या अभिमानाचं जे आपल्या भारतातलं सेवन वंडर्समधलं एक वंडर म्हणजे सातवं आश्चर्य, ते म्हणजे ताजमहाल, जो की आपल्या आग्रामध्ये बनवले गेलेला आहे. आपल्या भारत देशाला रिप्रेझेंट करणारा सेवन वंडर्समधले हे वंडर आहे. तसं म्हटलं तर आपल्या भारतामध्ये भरपूर काय अशी आहेत नाही की जी वंडर्समध्ये येतील, म्हणजे मंदिरं वगैरे अशी बरीचशी आहेत की किंवा पॅगोडा वगैरे किंवा अजून अशी कलाकृती वगैरे आहेत की ज्या सेवन वंडर्समध्ये येऊ शकतात. हरकत नाही, पण एक तरी आपली गोष्ट सेवन वंडर्समध्ये आले ती म्हणजे ही ताजमहाल. शहाजहाननी कोणासाठी बांधला होता?
बायको <laughs> तुझ्यासाठी बांधला होता.
मुमताज तुझे देखा.
मुमताजसाठी.
शहाजहाननी अभिमन्यूसाठी बांधलेला ताजमहल हा ताजमहाल. लवबर्ड जे एक टिपिकल पोज बांध मारतात ना, ते आपण म्हणूया ताजमहलचा शेंडूक पकडायची.
बरोबर.
आला ना
हा, सॉरी. हा, थोडं असं पकडून ठेव फक्त बस. हा, आला आला.
मित्रांनो, आपले Seven wonders तर बघून झाले आहेत. आता समोर आहेत राईड्स, बघूया आता त्या राईड्स आपण करून बघूया कशी एक्साइटमेंट. म्हणजे ह्या काही दोन राईड आहेत त्या आपल्या वेगळ्या आहेत ना रे, बाकी काय आकाश पाळणा तर काय फालतूगिरीच आहे ती. <laughs> मग आपण ह्या राईड्स आहेत ना समोरच्या त्या करूया. हे बघा, त्या मागच्या बाजूच्या आहेत ना राईड्स, त्या आपण नक्की करूया, बघूया कशा आहेत त्या. मित्रांनो बघा, संध्याकाळ झाली आणि गर्दी वाढत वाढत चालली, खूप गर्दी झाली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो प्राइजेस अशा आहेत. रॉकिंग डिस्कची प्राइस आहे 50, सगळ्याची 50 आहे almost. Bumper car, worm coaster, sky copter, sky wheel आणि टॉय ट्रेन. हे बघा, सगळ्याच्या प्राइस 50 आहेत. फक्त टॉय ट्रेन आहे ना त्याची 25 आहे प्राइस, बाकी सगळ्याच्या प्राइस 50 आहे. जर लहान मुलं तुमच्यासोबत असतील ना तर लहान मुलांसाठी अतिशय सुंदर असं ठिकाण आहे, तर नक्की या आणि या पार्कला नक्की भेट द्या. नक्की नक्की ही राईड करायची आपण. कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ही राईड तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही करू शकता का हे पण सांगा तुम्ही. पण आता ऑलमोस्ट आता काळोख होत आलाय, बघा लाईट्स वगैरे लागले आहेत आणि आपण आता ही राईड करायला चाललोय पहिली स्काय स्विंगर.
लाईट लागून पण काढ,
हा स्काय स्विंगर ना रे याचं नाव, ही बघायला चाललोय.
लागून पण काढ.
कसं वाटतंय, भीती वाटते काय रे?
नंतर नाही, आता बघू.
<laughs> पहिल्यांदाच करतोय मित्रांनो, बघूया आता कसं वाटतं ते. मित्रांनो हे बघा, ही एक ट्रेन आहे, टॉय ट्रेन. याचा बेनिफिट आहे काय माहिती आहे का, ती पूर्ण ह्या गार्डनचा ना राऊंड मारते एक. जर तुम्हाला पूर्ण गार्डन फिरायचं असेल ना तर त्यासाठी ती टॉय ट्रेन ठेवलेली आहे. अभि फायनली आपली राईड आली. <laughs> अभि भीती वाटते? कैसा लग रहा है, कैसा <laughs> धकधक हो रहा है?
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए ना.
हा, वाजली वाजली वाजली.
लवकर घ्यायला लागला वरती.
और ये मैं आसमान की ऊंचाइयों में बहुत ऊंचे, पूरा कोहरा ही कोहरा.
ओ आजच्या गावात <laughs> खतरनाक, एक नंबर, एक नंबर.
भाई लंबी राइड नहीं करेगा अपन.
अरे काय खतरनाक वाटतंय
ओए मम्मी रे.
अभि.
काय काय म्हणतो, अरे वरती जायचं अजून.
थांबा दाखवतो खाली कसं दिसतंय ते, खाली कसं दिसतंय ते दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे खाली समोरच्या राईटचे माणसं. कसं वाटतंय अभि?
मुझे अपने घर जाना है.
एकदम ना, एक नंबर.
अरे काय खाली आणतो की काय परत एवढं लगेच?
एवढं लगेच मस्त आहे, मस्त आहे काय रायडिंग. गावात खतरनाक वाटतंय आता. आता वरती खतरनाक वाटतंय.
तू झाल्या, तू लक्ष देशील तेव्हा अजून होतंय बेकार डेंजर आहे. याच्यातून बघतोस ना म्हणून तेवढं वाटत नाही.
अरे बेकार बेकार.
खाली बघून असं.
आईच्या गावात. कसं वाटलं अभि?
ऐसा हो सकदा रब दे पैरी पै जांदी.
भीती वाटली काय रे? भीती वाटली? भीती वाटली काय?
वरती वरती बाय.
वरती खतरनाक एकदम वाटतं ना मित्रांनो. ऍक्च्युली जी बंपर कार आहे ना ती चालवायला गेलोत ना की आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाउड नाही. वेळ थोडासा कमी वाटतो आपल्याला, पण मजा भरपूर येते. वेळ ऍक्च्युली खूप म्हणजे अजून 5 मिनिटं तरी पाहिजे होता. ऍक्च्युली 2च मिनिटं देतात, 5 मिनिटं असेल तर मजा येईल एकदम. मित्रांनो हे बघा, जे वंडर्स आहेत ना ते आता रात्रीचे कसे वाटतात ते बघा. ताजमहल बघा कसला चमकतोय रे अभि, एकदम शाईन करतोय. हा बघा ताजमहल, Seven wonders एकदम चमकायला लागलेत आता रात्रीचे, मस्त दिसतात एकदम. आता आपण थोड्या वेळाने फाउंटन शो बघूया. मित्रांनो इथे आलात ना, इथे फूड कोर्ट पण आहे एका ठिकाणी, तिथे तुम्ही जेवण पण म्हणजे तुम्हाला काय खायचं वगैरे असेल ना तरी पण बिंदास तुम्ही खाऊ शकता.
करू शकतो.
लवकर आलात ना तर बरं आहे की सगळे राईड्स वगैरे तुम्हाला करता येतील. आणि हे नगरपालिकेचं आहे ॲक्च्युली, Navi mumbai महानगरपालिकेने केलेला हा वंडर पार्क आहे ना, त्यामुळे इथे प्राइजेस वगैरे पण ना एकदम रिझनेबल आहेत एकदम.
काढतोस ना तू?
बोललो ना मी.
हा.
कडक ना आईच्या गावात. तर मित्रांनो, फायनली आपला हा पूर्ण Wonder's park बघून झालेला आहे आणि शेवटचा वॉटर शो जो झाला ना तो एकदम बेस्ट होता. म्हणजे ना वर्थ it आहे. इथे जर तुम्ही 50 रुपये देऊन येत असाल ना तर अगदी बेस्ट ठिकाण आहे फिरण्यासाठी. नवी मुंबईमधल्या तुमच्या मित्रांना जर कुठे पिकनिक स्पॉट किंवा एक दिवसाच्या ट्रिप वगैरे करायची असेल ना तर या वंडर स्पॉटला नक्की व्हिजिट करा. अभिला पण खूप आवडला. अभि आता व्हिडिओ शूट करतोय म्हणून तो सांगू शकत नाही, पण मस्त होता. खास करून तुम्ही ना शेवटचा जो वॉटर शो आहे ना तो बघण्यासाठी तरी नक्की या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर मित्रांमध्ये नक्की शेअर करा, लाईक देखील करा, कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.